ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचं काल किनवट तालुक्यातील परोटी तांडा येथे गोर बंजारा संस्कृतीच्या परंपरेप्रमाणे स्वागत करण्यात आलं. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या स्वागताची जय्यत तयारी गावकऱ्यांनी केली. काल इंद्रनील नाईक यांचा भव्य असा नागरी सत्कार या गावामध्ये करण्यात आला. त्यांच्याच हस्ते हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेचं मंत्रोच्चारामध्ये भूमिपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्यासोबत किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम, त्याचबरोबर हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबुराव पाटील कोहळीकर, तसेच किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या धर्मपत्नी बेबीताई नाईक, तसेच भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लदादा राठोड, यादवराव जाधव यांचीही उपस्थिती दिसून आली. यावेळेस बेबीताई नाईक यांचा गावातील प्रतिष्ठित महिलांनी भव्य असा सत्कार केला. या नागरी सोहळ्याला उपस्थित असलेल्या अनेक मान्यवरांचा गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचं परोटी तांडा हे आजोळ असून या तांड्याशी त्यांचे ऋणानुबंध आहेत. आपल्या भाषणातून त्यांनी बालपणीच्या अनेक आठवणी सांगितल्या. त्यांच्या या भव्य अशा नागरिक सत्कार सोहळ्याला पंचक्रोशीतील हजारो महिलांची, पुरुषांची उपस्थिती होती. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचा भव्य आणि अद्भुत असा हा नागरी सत्कार सोहळा परोटी तांडा येथे संपन्न झाला. या परिसरामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष असून लवकरच ही समस्या आपण कायमस्वरूपी मिटवू, असंही त्यांनी आपल्या भाषणातून म्हटलं. मंत्री इंद्रनील नाईक यांनी बेबीताई नाईक यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली. त्याचबरोबर दिवंगत माजी आमदार प्रदीप नाईक यांनी या भागामध्ये साठवण तलाव व्हावेत, पाण्याचं दुर्भिक्ष कायमचं मिटावं म्हणून प्रयत्न केले होते.
नाईक साहेबाचं अर्धवट स्वप्न ईंद्रनील नाईक साहेबांनी पूर्ण करावं अशी विनंती त्यांनी यावेळेस केली. राज्यमंत्री ईंद्रनील नाईक यांच्या पुढाकारातून या भागात लवकरच साठवण तलावाची निर्मिती होईल असा आशावाद व्यक्त केला. या भव्य अशा नागरी सत्कार सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. राज्यमंत्री ईंद्रनील नाईक यांचा त्यांच्या नातेवाईकाकडनं, त्यांच्या कुटुंबियांकडनंही परोटी तांडा येथे सत्कार करण्यात आला. अतिशय भव्य असा हा कार्यक्रम मोठ्या थाटात काल परोटी तांडा येथे संपन्न झाला.
हे सर्वप्रथम तर माझा आजोळ आणि इथे येणे योग हा फार झालेला आहे, कारण की माझा मामा मुलं सर्व पुण्याला झाल्यामुळे येऊन लहानपणाच्या आठवणी सर्व ते ताजा झालेले आहेत, असं मला खूप आनंद आहे. त्याच्यासोबतच असं आहे की मला जलसंधारण खात्याचा राज्यमंत्री म्हणून जलसंधारणमध्ये इथे यांची मागणी होती भरपूर दिवसापासून, यांना बॅरेज आणि पाण्याची उपलब्धता, तर ते लवकरात लवकर करण्याचं आश्वासनही दिलं आहे. काही अधिकाऱ्यांनी घोषणा केलेलं आहे, एक तिथे सर्वे पण झालेला आहे. लवकरात लवकर करण्याची मागणी ही अतिशय गंभीर पूर्ण महाराष्ट्रातच आहे, पण एक आजोळ म्हणून, एक कॉर्नर म्हणून येणार आहे त्याचं 100% 7-8 वर्षानंतर आलो आहे. माझं मत आहे मंत्री झाल्यानंतर आलो तर तिथं फायदा झालं पाहिजे.